शिवाजी महाराजांचे अनुयायी आहोत. ज्याला वाटतं ना माझ्या बहिणीकडे कोणी वाईट नाही बघितलं पाहिजे, माझी त्याला विनंती आहे, त्याने दुसऱ्याच्या बहिणीकडे वाईट नाही बघितलं पाहिजे. लग्न करायचं म्हणलं तर शासकीय नोकरदार पाहिजे, पळून जायचं म्हणलं तर पंक्चर काढणारा बी जमतो. लाजा कशा वाटत नाही? मी नाही भेट महाराज कोणाच्या बापाला. इथून नाही बोलायचं तर बोलायचं कुठून? धर्म जागृती जर व्यासपीठ करणार नाही तर मग कोण करणार? घरामध्ये जर पोरगी टिकली लावत नसेल ना तर ती टिकली तरच नशीब. का लावित नाही विचारा. पोरीच्या मोबाईलच्या फोनचं बॅलन्स कोण भरतंय बघा. बरं वाटतंय तुम्हाला? तीन महिने झाले ती काहीच म्हणली नाही बॅलन्सचं, लाजा वाटत नाही?